एखादी छोटीशी कृती कितीतरी लोकांच्या जीवनात आशेचा किरण बनू शकते. त्याचप्रमाणे एखाद्याच्या आवडीचे रूपांतर व्यवसायात आणि त्यातून केलेली चळवळ प्रत्येकासाठी आदर्श बनू शकते. पर्वरी येथील साल्वादोर the मुंद येथे राहणारे सुदेश साळगावकर यांनी अशीच एक चळवळ सुरू केली. पेशाने ITI व्यावसायिक असलेले सुदेश साळगावकर स्वतः एक उत्तम नर्तक, हार्मोनियम वादक आणि कलाकार. 12 वर्षांपूर्वी त्यांनी निर्भय भव ही अकादमी ऑफ परफॉर्मिंग आर्ट्सची स्थापना केली, ज्यामध्ये नृत्य, संगीत आणि कला यांचे धडे दिले जातात.
अशे गोंयान नामवंत ग्रूप जे आसा ते पयलीं आमकां अशे आपयताले सपोर्टींग कास्ट कॅरेक्टर्स प्ले करपाक. थंयसून थंयसून खुबशे डायरेक्टर्स येताले, भायले डायरेक्टर्स येताले, वर्कशॉप्स आसताले, तितून शिकून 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 आमी एडप्ट केले. सो आमी मागीर एक Nirbhay Bhav academy performing arts form केली आनी तितूनसून आमी आमचो मुवमेंट चालू केलो. जेन्ना इंडिविज्युअल टायटल्स जे आसता, म्हणजे हजारांनी जेन्ना तूं जिखता किंवा हजारांनी जेन्ना तूं नोटीस जाता, टॉप फायनलिस्टाक पावता, लोक एप्रिशिएट करता. सो अशे आमकां खुबशे टायटल्स पयलीं कॅश प्रायज चड कमी मेळटाले, गिफ्ट्स मेळटाले. आनी आमी विचार केलो की बाबा हजारांसून जर आमी जेन्ना जिखून येता तेन्ना कितें ना कितें आसतलें आमच्या मदीं, सो that आमी तें एक्सप्लोर करया. सो आमी we have like minded people have form a group आनी that is Nirbhay Bhav.
आवड म्हणून गावागावातून नाटक करायला सुरुवात केली. त्यानंतर विविध स्तरांवर नृत्य स्पर्धा, नाट्यस्पर्धेत भाग घेऊन बक्षिसे मिळवली. या अकादमीचे सध्या 35हून अधिक सदस्य आहेत आणि खूप मेहनतीने ही अकादमी उभी केलेली आहे. प्रत्येक वर्षी निर्भय भव आपल्या नृत्यात नवनवीन प्रयोग करण्यासाठी प्रसिद्ध आहे. सुधीर साळगावकर हे स्वतः ITI क्षेत्रातले असल्याने एरवी चित्रपटांच्या माध्यमातून दिसणारे स्पेशल इफेक्ट्स ते प्रत्यक्षात आणतात.
मेहनत ही खूब घेतल्या निर्भय भवन. म्हणून निर्भय भव आतां सद्या तें नांव आसा गोंयान डांस म्हटल्यार निर्भय भव येता. आतां आमचे अचिवमेंट सांगपाक गेल्यार लेटस्ट बिगस्ट अचिवमेंट जेन्ना सद्गुरू जेन्ना सेव सॉयल मुवमेंटा खातीर गोंयान विजीट केलेली सद्गुरू, तेन्ना गोंयान कोणूच तांकां कोरियोग्राफर मेळोना. सो तेंच्यांनी मुंबय एजन्सीक कॉन्टेक्ट केलो. मुंबय एजन्सीसून म्हाका फोन येयलो की सुदेश जी ऐसा ऐसा है, 8 दिन में कर सकते हो? मैं बोला हाँ कर सकता हूँ. सो गोंयान सद्गुरू येयलो आनी सद्गुरूचो जो ओपनींग कर्टन रेजर आसलो तो निर्भय भवन कोरियोग्राफ केल्लो. By profession I am computer engineer, IT engineer. Okay, म्हजी स्वताची फर्म आसा, IT firm, software development company. And by passion this is my dance and theatre is my passion. Passion हांवें प्रोफेशनल कन्वर्ट केला. So we have around 6 trainers जे स्वता हांगासर एम्प्लॉयड आसा आनी they are earning a good amount of salary also. So आमी ह्या माध्यमांतसून जे कोवीड जो प्रकार जाल्लो तितून जे सगळे डान्सर्स डिस्कनेक्ट जाल्ले, सो आमी एक इनिशिएटीव घेतले की तेंचे आमी कनेक्ट करून तांकां परत तेंचो पॅशन आहा तो तांकां लीव करपाचो. सो म्हाजे कडेन 6 ट्रेनर्स आसा, ते स्वता शिकयता आनी जोडटा. निर्भय भवाची सदांच होच प्रयत्न आसता की दर वर्साक आमी नवें नवें कितें दाखोवपाचें. सो बींग IT engineer हांवें हितून technologies जी आसा, जी technology जी एनहान्स करता, जी आमी टिवीचेर पळयता, लायव परफॉर्मन्सीस टिवीचेर दाखयता, इफेक्ट्स दाखयता, ते आमी लायव पद्दतीन आमी तो डिजायन करता, क्रिएट करता, ओरिजिनलिटी आसता भितर, सो ती डिजायन करून आमी ती आमच्या एक्टान इन्क्लूड करता. So skill plus precision plus practice plus choreography plus act हो जर कॉम्पॅक्ट करता जाल्यार एक beautiful clean and crisp performance जाता आनी तो लोकांक खुबूच आवडटा.
ह्या ग्रुपमध्ये असलेल्या एक मूकबधीर, एक तृतीयपंथी अशा वेगवेगळ्या खास कारणांसाठी निर्भय भव ओळखला जातो.
आमच्या ग्रूप जो आसा निर्भय भव, तितून त्याच ग्रुपान एक मेंबर आसा. She is a female performer, she is a special child, म्हणजे ताका आयकूंक आनी उलोवंक येयना, but she is performing for one of the top group in India, this is Nirbhay Bhav. ते चली आहा ते आमच्या नॅशनल प्लस इंटरनॅशनल लेवलाक परफॉर्म करून येयल्ले आसा. सो हो एक आमी इनिशिएटीव घेतला की आमच्या ग्रुपान एक स्पेशल चायल्ड आहा, that makes a group special. दुसरें म्हणटा तो आमचे कडेन एक ट्रान्सजेंडर आसा, he is performing a quality performance, excellent in delivering different different main characters. Kalima जाता, प्लस कृष्णा जाता, प्लस राधाचो कॅरेक्टर करता. सो तेजें ते डेडिकेशन, एफर्ट्स आनी हार्डवर्क पळोवन निर्भय भव स्वताक तो एडप्ट जालो आनी he is a main key part of the Nirbhay Bhav. तिसरो जो मेंबर आमचो आहा तो he is, आतां जर आमी पळयता कॉन्ट्रोवर्सी चालू आसा, झगडी चालू आसा रिलिजनाचेर. आमच्या ग्रुपान असो मेंबर आसा Altaf Mulla, Altaf Raj Mulla. He is a non Hindu person, but he himself, जेन्ना आर्ट म्हणटा आमी किंवा आमी आर्टिस्ट म्हणटा, आर्टिस्टाक बाउंड्री नासता. It is just pure form of art, that is main important. की तुमी तुमच्या भुरग्यांक शिकयता तांकां घेवन वचा खंय तरी, so that they will keep your name, they will raise your name. Nirbhay Bhav आज जो ह्या जाग्यार आसा is only because our participants are team members. Future plan आमचो हो आसा की आतां न्यू एज्युकेशन पॉलिसी येयल्या, तितून ECA म्हणून आसा, एक्स्ट्रा करिक्युलर एक्टिविटी. हो एक कोटा आसा, हो नॅशनल सेंट्रल गव्हर्मेंटाचो आसलो, पूण आमचे ऑनरेबल CM Pramod सावंतान हो अनावन्समेंट केला की हो कोटा आमी गोंयान अप्लिकेबल करतले. ओके, तेजो प्रोसेस चालू आसा, केला तो ना तो म्हाका खबर ना, पण ह्या आर्टिस्टां खातीर एक व्हडली गजाल आसा. ह्या आर्टिस्टांक कोणाक खबर ना, ह्या माध्यमांतसून हांव सांगूंक सोदता की ECA कोटाच्या अंतर्गत समज तुमी नॅशनल किंवा इंटरनॅशनल प्लॅटफॉर्माचेर कितें विन करून येयल्या जाल्यार तुमकां त्या कोटाक अप्लाय करूंक मेळटा, तुमकां गव्हर्मेंट जॉब्स मेळटा. सो पयलीं जे घरा म्हणटाले की बाबा तुमी डांस करून पोट भरतले, हो विशय गेलो आतां. म्हटल्यार आतां की गव्हर्मेंटान जॉब अवेलेबल करून दवरला, तुमकां फक्त नॅशनल इंटरनॅशनल लेवलाचेर क्वॉलिफाय करूंक जाय अंडर ECA. So ह्या पॉलिसीच्या अंदर आमी तो पॉलिसी एलोबरेट करून आमी निर्भय भव एक कोर्स तयार केला. तो कोर्स आमी सगळे कॉलेज लेवल, स्कूल लेवल आनी युनिवर्सिटी लेवल आमी तो रोल आवट करूंक सोदता. की गोंयान खुबशे आर्टिस्ट आसा, ओके, आमी डांसूच म्हणना, घुमट आरती आसा, आमचे फोक कलाकार आसा, किंवा आमी अदर रिलिजियस हे करता, आमी म्हणजे other forms of folk adapt करता. खुबशे ते खूब मेहनत करता, पूण खंय ना खंय तरी आमचे डिपार्टमेंट आसा art and culture plus Goa गव्हर्मेंटाचे representative आसा. सो खंय ना खंय तरी सगळ्यांचो एक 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 पॉयंट आसा की सपोर्ट हो केन्नाच मेळना. Okay, if consider other states, बाकीचे स्टेट्स जेन्ना परफॉर्म करपाक जेन्ना गोंयांत येता ते हायली पेड आसता, तांकां म्हणजे स्टार हॉटेलान स्टे आसता, एकोमोडेशन, travel, ताका अलावन्सीस हे आसता. पूण जेन्ना गोंयचे आर्टिस्ट जेन्ना गोंयची कला सादर करपाक भायर वयता तेन्ना तेंचे फायलीच प्रोसेस जाता. पूण आमी गोंया खातीर आमचें नांव करून येयल्या, गोंयचें नांव आमी इंटरनॅशनल प्लॅटफॉर्माचेर करून येयल्या. नेपाळचो एक्स प्रायम मिनिस्टर माधवराज तेणी स्वता आपणाच्या मोबायलार आमचो स्टेटस घातला, सांगला की गोवा के लोग जो परफॉर्मन्स है वो मुझे बहुत अच्छा लगा. So that was a biggest moment for us. So हांव सांगपाक सोदता इतलेंच की जर सरकारान मातसो आमकां जर तेंको दिलो ह्या आर्टिस्टांक जाल्यार आमी खंयच्यान खंय वचूंक शकता.